नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या चार जूनच्या प्रवाह गर्जना या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता अर्जुनने कोर्टामध्ये एका व्यक्तीला सादर केलेलं असतं आणि जज साहेबांना अर्जुन म्हणू लागतो, ज्या दिवशी हरीश यांचा मृत्यू झाला आहे, ज्यांचा खून झाला आहे, त्या दिवसापासून हा इसम हरीश या नावाने तिथे राहत आहे. एवढंच काय तर त्यांच्या नावाने मेसेजही करत आहे आणि याचं कनेक्शन महिपत शिकरे यांच्यासोबत आहे आणि म्हणूनच महिपत शिकरे यांची दोन्हीही केससाठी कसून चौकशी व्हावी हीच मी कोर्टाकडे विनंती करत आहे. आता अर्जुनने मांडलेला मुद्दा जज साहेबांनाही पटलेला असतो. जज साहेब म्हणू लागतात, मंजूर आहे. आता हे ऐकल्यानंतर कला खुश होते आणि मनाशीच म्हणते, डॅशिंग माझे अर्जुन सर. आता अर्जुनचा हा डॅशिंगपणा मधुभाऊंना कशाप्रकारे निर्दोष सोडवेल आणि आतापर्यंत पापांचा घडा भरत असलेल्या महिपत शिकरेंना कशाप्रकारे शिक्षा होईल आणि या मागोमाग प्रियाचंही सत्य सुभेदारांच्या समोर कशा प्रकारे येईल हेही पाहणं तितकंच मनोरंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.